नमस्कार. आज इथं टरबूज लागवड करण्याची तयारी सुरू आहे, पण सर्वात प्रथम इथं बेड पाडलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, जेव्हा आपण बेड पाडतो, कसे बेड पाडले पाहिजे याचं हे उत्तम उदाहरण इथं आपल्या शेतामध्ये आहे. हे शेत पवनभाऊ नवले यांचं आहे, परंतु प्रत्येकजण बरेचसे शेतकरी टरबूज लावतात, पण टरबूज लावताना शेताची मशागत आणि शेताचे बेड कसे पाडले पाहिजे त्यासाठी हा खास आज आजचा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. शेतकरी मित्रांनो, या शेतकरी बंधूंनी पाच फुटावरती बेड पाडलेले आहेत. हे बघा, बेड पाडले असताना सुद्धा याच्यावरती पूर्ण असे गचून घेतलेले बेड आहेत. कुठेही तुम्हाला ओबड खाबड बेड दिसणार नाही. पद्धतशीर बेड केलेले आहेत आणि एका लाईनमध्ये केलेले आहेत आणि ड्रीपसुद्धा ओढून घेतलेली आहे, नवीन ड्रीप टाकलेला आहे, ड्रीपसुद्धा चेक करून घेतलेला आहे. आणि त्या बेडवर हे जे तुम्ही समोर पाहता हे शेतकरी याच्यावरती खत टाकत आहेत. या खतामध्ये बारा बत्तीस सोळा, मायक्रोन्यूटन आणि सल्फर आणि याच्यामध्ये कार्बोफ्युरानसुद्धा टाकलेला आहे या बेडवरती. आणि याच्यानंतर याच्यावरती मल्चिंग आथरण्यात येईल. तर मल्चिंग आथरताना आपण कशी मल्चिंग आथरली पाहिजे त्याचंसुद्धा इथं आपण प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, जेव्हाही आपण मल्चिंग टाकतो, बेड आथरतो, बेड तयार करतो, हे कसे केले पाहिजे त्याचं आज इथं हे प्रात्यक्षिक आपण करत आहोत. हे बघा शेतकरी बंधूंनो, जेव्हा हे शेतकरी मल्चिंग टाकतात, हे कामगार लोक मल्चिंग टाकतात, कशी पद्धतशीर ओढतात आणि प्रत्येक ठिकाणी टाईट करतात. आणि जेव्हा जिथं हे थांबतील तिथं हे पायानं दाबून व्यवस्थित तंग करून मल्चिंगला दोन्ही ठिकाणी असं झोल पडणार नाही. झोल पडली तर काय होईल की तिथं मागं पुढं होऊन जाईल. हे जे करून राहिले हे बघा आता, हे बघा यांनी माती टाकली, दोन्ही पायानं दाबून टाकलं, याच्यावर माती टाकली. हे बघा कशी दाबत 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 मल्चिंग आणून राहिले पद्धतशीर. यानं काय होईल, आपले जी मल्चिंग आहे ही दोन पिकासाठी ही मल्चिंग कामात येते शेतकरी बंधूंनो. पहिलं टरबूज जर घेतलं असेल तुम्ही तर दुसरं टरबूज घेऊ शकता, काकडी घेऊ शकता किंवा खरबूज घेऊ शकता. या पद्धतीने याच्यावरती तुम्ही लागवड करू शकता. हे बघा, या पद्धतीनं मल्चिंग कशी बेडवरती दाबल्या गेली पाहिजे आणि बेड हा पूर्ण बेडवरती मल्चिंग पूर्ण आल्यानंतर टाईट झाली पाहिजे, म्हणजे याची झोल राहणार नाही. हे बघा शेतकरी बंधूंनो, ह्या पद्धतीनं मल्चिंग दाबण्याचं काम झालं पाहिजे. नाही तर काय होईल, तुम्ही थोड्या थोड्या अंतरावर माती टाकता आणि मधातली मल्चिंग सोडून देता आणि हवा आली की ती उडून जाते, फुगते. तसं करू नका, पूर्ण माती टाकून दाबून घ्या.
या पद्धतीनं मल्चिंग टाका, म्हणजे काय होईल, आपल्याला जे दोन पिकासाठी घ्यायची आहे ती व्यवस्थित आपण मल्चिंग घेऊ. हे बघा, सगळ्या ठिकाणी मल्चिंग टाकण्याचा उपयोग चालू आहे. आणि जेव्हा आपण मल्चिंग टाकतो त्यानंतर काय करायला पाहिजे की मल्चिंग आज इथं टाकण्यात आली आहे, परंतु दोन दिवस मल्चिंग शेतात तशीच राहू द्यायची. काय होते, जेव्हा मल्चिंग दोन दिवस या बेडवरती तशीच राहील, काय होईल का आतमध्ये जेव्हा आपण पहिलं पीक घेतो त्याच्यामध्ये काही बॅक्टेरिया, काही जीवाणू, काही असे किडा किटकुल ह्या साऱ्या गोष्टी असतात. जेव्हा हे तपील मल्चिंग, त्यानंतर आतमधलं जे काही उष्णतानं जे काही आपलं जे काही किडा किटकुल आहे, काही हुमणी अळीचे कोश असतील, हे सारे असतील, त्या मल्चिंग तपल्यामुळे काय होईल, आतमधून सगळा घाम येईल त्याला आणि ते तिथंच मरून जातील. त्यामुळे दोन दिवस याला छिद्र पाडू नका. छिद्र पाडल्यानंतर काय होईल, याचं छिद्र पाडल्यानंतर जेव्हा छिद्र पाडता तुम्ही त्याच्या छिद्र पाडल्यानंतर त्याची वाफ निघून जाते ताबडतोब, म्हणून छिद्र लवकर पाडू नका, दोन दिवसांनी छिद्र पाडा.
उलट
हे सगळं व्यवस्थित करा, म्हणजे जे काही आपल्याला समोर अडचणी येणार आहेत, फंगस, बुरशी ह्या उद्भवणार नाहीत. ह्या पद्धतीनंच हे करा. असं जर तुम्ही करत असाल तर निश्चितच आपल्याला हे चांगल्या दिवस हे काम करू शकतं. हे मल्चिंग हे जिथं काही ओबड खाबड बेड झालेले आहे ते सुद्धा चांगल्या करण्याचा प्रयत्न हे ताबडतोब करत आहेत. आपल्यासोबत आपले या शेताचे मालक पवनभाऊ नवले आहेत. पवनभाऊ, हे कशा पद्धतीनं करता आपण दरवर्षी?
हे दरवर्षी आम्ही साडेचार पाच फुटावर बेड टाकतो, म्हणजे राईट पाच येते. साडेचार सांगितलं बेडवाल्याले की तो पाच फुटावर राईट टाकतो. त्याच्यानंतर आम्ही याच्यावर उलटा वखर हाणतो बैलाचा. त्याच्यानंतर जर याच्यात माती नशीन, जर बेड रुंदा पडला असेल तर ताशानं काचून घेतो की बा आतरणाऱ्याला सोपं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर मग आम्ही याच्यावर बेसल डोस नळी आतरतो आणि त्याच्यानंतर दोन दिवस आम्ही याच्याहून होल पाडत नाही आम्ही या बेल्डे, कारण की जे बुरशी फंगस असतील ते सगळे नष्ट होऊन जातात.
बरोबर आहे शेतकरी बंधू, हे यांनी हे ते मरून जातात, नष्ट होऊन जातात. त्यानंतर हे याच्यामध्ये ह्या रोगराईला जास्त बळी पडत नाहीत. शेतकरी बंधूंनो, आपल्याला कुठलेही टरबूज पिकाबद्दल, मल्चिंग पिकाबद्दल आणि बेडबद्दल काही अडचण असेल तर आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठलीही अडचण असेल आपल्याला तर आपण कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.